गोंदिया शहरात सध्या नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि अनेक उमेदवार प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. आज आपल्यासोबत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर माधुरी नासरे. यांच्याशी आपण निवडणुकी संदर्भात चर्चा करणार आहे. मॅडम, आपण पाहिलं की गोंदियात अनेक समस्या आहेत, त्या समस्यांकडे आपण कसं पाहता?
नमस्कार, मी डॉक्टर माधुरी नासरे. गोंदियाचा विकास हा खरंच असा दिसत नाही आहे, कारण की गेले 8 वर्ष झाले नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक झालेली होती ती आता ही जी निवडणूक आहे ती 8 वर्षानंतर होत आहे. जे गेल्या 3 वर्षामध्ये जो विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झालेला नाही. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की वेगवेगळ्या गटर योजना आल्या, त्या गटर योजना आली तर ते रस्ते जे आहेत ते चांगले रस्ते जे बांधलेले रस्ते होते ते खोदून गटर योजना करण्यात आली आणि ती पूर्ण पण झाली नाही. गोंदियामध्ये सगळीकडे पाण्याचं निरासरण होत नाही आहे. जिकडे तिकडे पाणी, जसं कुंभारेनगर साईडला मी काल जाऊन आली तर त्या साईडला तर पूर्ण घरामध्ये पाणी भरते. तर अशा अनेक भागामध्ये गोंदियाच्या पाणी भरते आणि ते त्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. असे अनेक प्रॉब्लेम गोंदियाला आहेत. अंडरग्राऊंड आहे, अंडरग्राऊंडमधून आपण जेव्हा जातो तेव्हा तुम्ही बघत असाल की तिथे नुसता कचरा दिसतो आणि ते पाणी जे आहे तिथे थांबलेलं असते, घाणेचं साम्राज्य तिथे आहे. तर अशा अनेक एरियामध्ये गोंदियाच्या स्वच्छता बिलकुल नाही आणि वेगवेगळे ज्या समस्या आहेत, जसं शाळा आहेत नगर परिषदेच्या, त्या बंद झालेल्या आहेत. तर ज्या शाळा बंद झालेल्या आहेत त्यांना आम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न करू. अनेक गोष्टी अशा गोंदियाला करायच्या आहेत. मग आपण म्हणतो की rice city, Gondia rice city, फक्त गोंदियात जो तांदूळ येतो आणि निर्यात होतो, पण आपल्या शहरामध्ये त्या राईसपासून वेगवेगळे प्रोजेक्ट आपण आणू शकतो मोठ्या मोठ्या फॅक्टरीजमध्ये. जसं राईस ब्रँड ऑइल आहे, राईसपासनं बऱ्याच वस्तू बनतात, त्यांच्या इथे फॅक्टरी आणण्याची गरज आहे. त्यामुळे लोकांना रोजगार सुद्धा मिळू शकतो आणि ते जर आणलं तर महिलांना सुद्धा वेगवेगळे प्रकारचे ट्रेनिंग्स देऊन त्यांना आपण त्यांच्यामधून काहीतरी सक्षमीकरणासाठी आपण कार्य करतो. मी एका महिला बँकेची अध्यक्ष आहे. तिथे मी महिलांसाठी नेहमीच आर्थिक रित्या त्या सबळ व्हाव्या यासाठी मी प्रयत्न करत असते. मी बचत गटाच्या माध्यमातून त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न करते. माझं एक होप फाउंडेशन आहे, त्यामध्ये माझ्यासोबत 2000 महिला जुळलेल्या आहेत. त्यांच्या सक्षमीकरणासाठी मी नेहमीच प्रयत्न करते. त्यांना ट्रेनिंग्स, वेगवेगळे ट्रेनिंग्स देते, रोजगारासाठी त्यांना संधी उपलब्ध करून देते, त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जावं म्हणून मंच उपलब्ध करून देते. तर तेव्हा जेव्हा मी महिलांसाठी एवढे मोठे कार्य करते, तर मला असं वाटते की यावेळेला मला जे प्रफुल्लभाई पटेल यांनी मला जो चान्स दिला, त्यांच्या नेतृत्वामध्ये मी काही महिला शक्तीसाठी काहीतरी कार्य करेल. आणि खरंच या आता महिला शक्तीची खूप गरज आहे, त्याच्यासाठी आम्हाला महिलांची साथ आणि पुरुषांचा सोबत दोघंही मिळून आम्ही नगर परिषदेवर चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांना मी निवेदन करते की गोंदियाला आमच्या घड्याळ या चिन्हावर नगराध्यक्ष पदासाठी आणि जे पार्षद आहे त्यांच्यासाठी मी आपल्यासमोर विनंती करते की घड्याळ या चिन्हावर बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने तुम्ही निवडून द्या, असे मी आपल्यासमोर निवेदन करते.
आपण सगळी माहिती दिली. एक शेवटचा प्रश्न आहे की गोंदिया शहराला उत्तर दक्षिण जोडणारा एक पूल आहे, जो मागील 4 वर्षापासून पूल तोडण्यात आला आहे, पण तो काही बनवण्यात नाही आला. त्याच्यामुळे व्यापारावर परिणाम होत आहे. दुसरं असं की हा एक 30-40 वर्षापासून डम्पिंग यार्डचा मुद्दा आहे. हे दोन्ही मोठे मुद्दे आहेत. जर आपल्याला लोकांनी निवडून दिलं आणि आपलं राष्ट्रवादीचं समजा सरकार आलं, तर या दोन्ही प्रश्नावर आपण काम कराल?
बिलकुल, आमचं काम चालूच आहे. जो पूल आता जो अर्धवट पडलेला आहे, तो आता प्रोसेसमध्ये आहे. आम्ही आमचे नेते प्रफुल्लभाईंजी पटेल यांच्या नेतृत्वामध्ये ते पूर्ण एका वर्षाच्या आत तो पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू, असं मी आश्वासन देते. कारण की गोंदियाला दोन भागात जोडणारा तो एक पूल आहे. कॉलेजेस, सर्व कॉलेजेस तिकडे आहे, एक दोन कॉलेज सोडून. तर मग इकडच्या भागातल्या विद्यार्थ्यांना खूप प्रॉब्लेम होतो, कारण की अंडरग्राऊंड नेहमी पाण्याने भरलेलं असते. तो रस्ता सुद्धा चांगला नाही आहे आणि पूल बंद झाल्यामुळे लोकांना जाण्या येण्यासाठी खूपच प्रॉब्लेम होतो. आणि जो मोठा पूल बनलेला आहे तो माहिती आहे, असा वळणादार पूल आहे की ज्याच्यावरून जाण्याची सुद्धा भीती वाटते. तर निश्चितच आम्ही हा पुलाचं काम जसं आमचं सरकार नगर परिषदेवर बसेल, त्याच्यानंतर ताबडतोब आम्ही ह्या दोन गोष्टीसाठी सर्वात आधी प्रायोरिटीवर ह्या दोन गोष्टी करू. एक हा जो पडलेला पूल आहे तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि दुसरं डम्पिंग यार्ड तर आमचं पहिल्या नंबरवर आहे, कारण गोंदियामध्ये कचऱ्याचं निराकरण होतच नाही, जिकडे तिकडे कचराच आहे. याच्या आधी सुद्धा मी आंदोलनं केलेली आहे. जे गणेश नगरमध्ये डम्पिंग यार्ड होतं, तिथे तिथे काहीही व्यवस्था नव्हती, नुसतं ते कचरा जाळत होते आणि सगळ्या गोंदियावासियांना त्याचा त्रास होत होता, धूर येत होता, त्याच्यामुळे अस्थमासारखे आजार म्हाताऱ्या लोकांना ते प्रॉब्लेम होत होता. त्याच्यासाठी मी नगर परिषदेवर 1000 लोकांचा मोर्चा नेला होता आणि आंदोलन केले होते. तर आता ते डम्पिंग यार्ड गोंदियाच्या बाहेर नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. मोठा डम्पिंग यार्ड आणू जो की आधुनिकरित्या राहील. त्याच्या ज्या मशिनरी राहतील त्या मशिनरी जो कचरा तिथेच, तिथल्या तिथेच जो कचरा आहे त्याचं निराकरण करण्याचा आम्ही प्रयत्न करू, असं मी आश्वासन देते आणि मी संकल्प घेते की हे सर्वात मोठं कार्य मी प्रायोरिटीवर पहिल्या नंबरवर करेल.
गोंदियाच्या विकासाकरता अजून आपल्या काय काय योजना आहेत?
गोंदियाच्या विकासासाठी भरपूर अशा योजना आम्ही करणार आहोत, संकल्प करणार आहोत, ज्यामध्ये लहान मुलांची शिक्षा, ज्या नगरपरिषदेच्या शाळा होत्या त्या आम्ही सुरू करण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करू. स्वास्थ्य, ज्या 2-3 हॉस्पिटल जे गोंदियाचे धोटे सुतिकागृह वगैरे बंद पडलेले होते ते आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही स्वच्छतेकडे खूप लक्ष देऊ. म्हणजे शिक्षा, स्वास्थ्य आणि स्वच्छता याकडे आम्ही भरपूर लक्ष देऊ. महिलांसाठी खास गोंदिया शहरामध्ये कुठेच शौचालय नाही आहेत, तर प्रत्येक भागामध्ये जे जे आमचे प्रभाग आहेत अशा ठिकाणी आणि मार्केट एरिया जिथे महिला नोकरी करण्यासाठी जास्त येतात अशा ठिकाणी आम्ही महिलांसाठी स्वच्छतागृह करण्याचा आम्ही संकल्प घेतो आहे आणि महिलांच्या सुरक्षतेसाठी आम्ही गोंदियामध्ये कॅमेरे सुद्धा लावणार आहे. हा सुद्धा माझा एक संकल्प आहे.
येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीकरिता आपल्याला SB social मीडियाकडून संजीव बापटच्या सोबत आकाश वालदे, आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you.